ते ह्या जातीतले आहे.
दाजी नमस्कार.
नमस्कार.
मला जरा आपली ओळख करून द्या की.
आता भात पिकाचं म्हणल्यानंतर कृष्णा आंबुसकर, राहणार किर्ली, जिल्हा कोल्हापूर, तालुका करवीर.
अच्छा, हां. केरली. आपले अच्छा, आपलं हे पॉवर प्लॅन्टचं ग्रीन प्लॅन्टचं जे जमीन वाचवा अभियान आहे ह्याच्या माध्यमातून आपण ह्या भाताला ट्रीटमेंट केल्या ऑर्गॅनिकची.
हां हां.
ह्याच्या ट्रीटमेंटमुळे तुम्हाला काय फरक वाटतोय भातामध्ये?
भाताला इथून मागं आम्ही भात कायमच करत असतोय.
हां
खरं आमची त्या टायमाला लागण आधी भीत होती आणि आता नंतर जे म्हणजे ऑगस्टला लागण केलेलं आहे आम्ही.
हां. ही ऑगस्टची लागण आहे, ऑगस्ट 2025ची आहे.
हां, ऑगस्टची लागण आहे. 2025 ऑगस्टला लागण केलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लागण झालेलं आहे.
हां. हे
आता भात कापायला जूनच्या सप्टेंबरच्या शेवट अखेरला भात आमचं कापाय आलेला आहे.
हां, सॉरी, नोव्हेंबर चालू आहे महिना, नोव्हेंबरच्या अखेरला, म्हणजे नोव्हेंबरची आज 30 तारीख आहे.
हा, नोव्हेंबरच्या अखेरला
आणि सरासरी 3-3.5 महिन्याच्या आसपास भाताला झालेत आपल्या.
झालेला आहे. आणि इथून मागं भात करत होतो तर त्या भातात कसं व्हायचं, आम्ही अगोदर लागण केल्या कारण सगळे मशागती हे सगळे मिळत होत्या.
अच्छा, हां. वेळेत व्हायचं. यावर्षी पाऊस लवकर चालू झाला आपला.
वेळ ह्या वर्षी पाऊस लेट असल्या कारणानं सगळा पाऊस सगळा कायम पाऊस स्वरूपात असल्या कारणानं मशागत पण काय करता आलं नाही, तेव्हा त्याच्यात काय करता पण आलं नाही.
हां, काय झालं नाही. हां, करता आलं नाही.
तर त्याच्यामुळं आम्ही शेवटी एक निर्णय घेतला. आम्ही तरवा टाकला
जुलैला.
जुलैच्या शेवट अखेरला तरवा टाकला आणि तिथून पुढे आम्ही लागण केली आम्ही भाताची आणि रोपाची लागण केली.
हां, भाताची. अच्छा, रोपाची लागण केली.
त्या गुत्ता करून आम्ही रोप त्याच्यात लावलं. पण याचा खर्च पण कमी आला.
अच्छा, हे आता कमी आलाय. आता हे किती गुंठ्याचा प्लॉट आहे आपला?
खर्च म्हणजे 6 गुंठ्याचा प्लॉट आहे.
ह्यो 6 गुंठ्याला आपल्याला खर्च म्हणजे मशागतीचा खर्च झाला नाही काय जास्त,
हा, मशागतीचा बांगलणीचा असला काही खर्च नाही.
काय खर्च झाला नाही पाऊस जास्त असल्यामुळे.
फक्त आम्ही त्याला लागवड साहेब देतील त्या पद्धतीने आम्ही लागवड टाकलेली आहे आणि 2 फवारण्या दिलेल्या आहेत.
हां, टाकल्या म्हणजे ह्याला आपल्या बायोची सगळी खतं 2 फवारण्याच फक्त झाल्यात आणि खताचा एकच डोस पडलाय, एक पडलाय.
खताचा एक डोस पडला.
तर ह्याच्यात काय फरक वाटतोय आपल्याला दरवर्षीपेक्षा लोंबीत?
फरक बरासाच फरक दाखवते ते, जरासा म्हणण्यापेक्षा बरासाच फरक दाखवते.
अच्छा,
कारण ह्या वेळेत कोण लागण करत नाही भाताची.
करत नाही, एकदम शेवटची लागण आपल्या.
त्या शेवटी बघूया म्हणून केलेलं आहे.
अच्छा,
काय असेल ते, तर भात पीक चांगलं आलंय.
बर. आणि भाताची मला जरा लोंबी दाखवत आहे, कशी लोंबी पडल्या चांगली. सरासरी एक वित्तीपेक्षा जास्त लोंबी आहे याची. यात किती दाणं असतील?
तरी 200च्या आसपास आहे की.
200 दाणं आसपास आहेत.
हां,
म्हणजे एवढ्या लेट भाताची रोपांची लागण करून सुद्धा आपल्याला चांगला उतारा आला ह्याचा.
एवढं पीक चांगला पीक आलेलं आहे.
हां, ह्याच्या उंचीमध्ये काय फरक वाटतो दरवर्षीपेक्षा?
उंची आता काय कमरेला लागले, 2.5-3 फूट उंची आलेली, 2.5 फूट तर आलेली आहे उंची.
कमरेला लागले जरा, कमरेला लागलं. हां, 2.5-3 फुटाच्या रेंजमध्ये आहे.
हां,
प्लॉट आपला ह्याच्यात आहे, केरलीत वरती ह्याला माळाला.
केरलीचं सरनाकी म्हणून आहे, सरनाक्याने प्लॉट घेतला त्यांच्या लगत खाली आहे.
सरनाईक, हा. ते अच्छा.
पाण्याचे दलदल असल्यामुळं काही करता आलेलं आहे, पाणीच असल्या कारण आता त्याच्यात भात पिकच करावं लागेल.
हा, पाणी असल्यामुळे जास्त. त्याच्या पानाचा काय फरक वाटतो तुम्हाला फवारणी केल्यामुळे? पानं मोठी झाल्यात,
पानात चांगली पानं बिनं सगळे पानं फवारणीला पानं आलीच मोठी पाहिजे त्या पद्धतीनं आम्हाला उंची पाहिजे त्या पद्धतीनं आली, पीक पण ज्या पाहिजे त्या पद्धतीपेक्षा आमच्या अपेक्षेच्या पेक्षा बी वाढून पीक आलेलं आहे.
मोठे आले तर उंची पण चांगली आली. अच्छा, आपल्या अपेक्षा काय आलंय? आपल्या अपेक्षा काय की ह्या वर्षी किती निघेल भात यातनं? 6 गुंठ हे आहे प्लॉट.
6 गुंठाचा भात केलंय. आता हे परमेश्वर काय दिल ते आमचा अंदाज आहे, 7 पोती भात होईल असं.
हा, ह्यात होणार.
हा हा
म्हणजे ही जी वाढ बघून तर आपल्याला वाटतंय की एवढी होणार, ही अशी म्हणजे वाढ आहे हिची चांगली, लोंबी वगैरे सगळे चांगले आहेत.
हा हा
ह्याच्यात रोगाचं काय प्रमाण आपल्याला जास्त नाही दिसत, नाहीच आहे.
काय काय नाही, रोग नाहीच आहे.
आपण काही किडीचा बाकीचा काय स्प्रेच केलेला नाही काय त्याला, फक्त खताचा एक ते युरियाचा एक डोस मारला असेल मध्ये.
काय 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 केलेलं नाही. खताचा एक डोस दिला आणि फवारण्या 2 केल्या.
ओके ओके, त्याच्यावरती एवढं फरक आहे. तर बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता? आणि
आम्ही एकच सांगणार शेतकऱ्यासाठी, जे करत असताना रबी पीक की सल्ला एखाद्याचा चांगला घ्यावा आणि त्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही त्यांचं नत्र हे जे काय वापरायला सांगतील ते वापरून तुम्ही त्याच्याप्रमाणे सल्ला घ्या.
हा, अच्छा, हा हा, अच्छा अच्छा. तर एवढा चांगला मोलाचा सल्ला तुम्ही दिलाय सध्यासनी सगळ्यांना, आणि आता गरज आहे ऑर्गॅनिकची.
होय, आता अत्यंत गरज. ऊस पिकात आम्ही ऊस लावला तर ह्याच्यात होणार 5 टन, 5 टनाचं 5 टन 15,000 रुपये आम्हाला मिळणार.
हा हा,
ते 7 पोती बाजाराचं 7,000 त्यातच मिळालं.
मिळालं,
पीक झालं आणि 4 महिन्यात पीक झालं.
पीक झालं, 4 महिन्यात तुम्ही रिकाम झाला त्यातनं.
हा, 4 महिन्यात काम झालं. आता इतर पिकाने आमच्या फायद्यात राहणार.
होय, इथून पुढचं पीक आणि आपण काहीतरी घेऊ शकतोय,
हा, काय बी करू शकतो. एक वर्षात आम्ही काय बी करू, जुलै ते जुलै काय बी करू शकतोय.
करू शकतो, करू शकतोय अजून ह्याच्यात. म्हणजे पीक पालट पण करू शकतो, करू शकतो.
हा, भाजीपाला काही करू शकतोय आम्ही.
तर पीक पालट पण हा
तर ही ऊसापेक्षा रब्बी कधीही ऐकत आणि खाद्याला कमी, लागला गोड कमी, मशागत कमी, राबणूक कमी.
ऐकत नाही. हा, मशागत कमी आहे, कमी आहे. हा,
ह्याच्यामध्ये राबणूक आणि ह्याच्यात जर म्हणलं ऊसाच्या तर ऊस आम्हाला परवडत नाही.
जास्त आहे. हा,
ह्या रानात स्वतःच पाणी असून सांग आम्ही हे केलेलं आहे.
नाही परवडत. हा, तर ह्या पिकामध्ये आपलं समाधान आहे.
समाधान आहे, समाधान, अगदी समाधान.
तर <laughs> एकसारखा सगळ्या भाताची उंची वगैरे आहे, भात एकसारखा आहे.
अशी पिकं आल्यानंतर समाधान वाटणं गरजेचेच आहे. हां,
तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद, आभार आहे तुमचे.
चलो मिलकर कसम उठाए, धरती माँ को फिर महकाए, ग्रीन प्लैनेट की राह चले, हरियाली से नाता जोड़े।
धरती माँ की गोद को फिर से हरा भरा करे, प्रकृति के संग चले, खुशियों की फसल भरे। कुदरत का संदेश है, जैविक अपनाइए, बीजों में है शक्ति, चलो इसे बढ़ाइए। हरियाली की ओर चले, ग्रीन प्लैनेट का दीप जले, धरती को फिर से सजाए, संजीवनी जीवन लाए। खेतों में लहराएगी हरियाली की नई लहर, बंजर धरा मुस्काएगी, गूंजेगा फिर से।